मी राजेंद्र पवार, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानचा अध्यक्ष. आज आषाढी निमित्तानं सर्व भाविकांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज सकाळपासून म्हणजे रात्री 12, 11:30 ते 12:30पर्यंत या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार, नवनिर्वाचित खासदार माननीय श्री संदीपानजी भुमरे साहेब यांच्या परिवारासह या ठिकाणी अभिषेक झाला. त्यानंतर सकाळी 5 वाजता आपल्या वाळूज पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय कृष्णाजी शिंदे पाटील यांच्या हस्ते सपत्नीक या ठिकाणी पाद्यपूजन झालं आणि नंतर भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं. रात्री 12 वाजेपासून ते आत्तापर्यंत तुम्ही बघताय या ठिकाणी भाविकांची मांदियाळी ही भरपूर प्रमाणात आहे. अगदी उत्साहानं सर्व भाविक या ठिकाणी दर्शन करत आहे. आणि गेल्या 2-3 वर्षाचा जर विचार केला तर प्रत्येक वर्षाच्या बाबतीमध्ये भाविकांची संख्या ही वाढतीच आहे. याही वर्षी उच्चांक हा भाविकांचा खूप राहणार आहे. किमान 12 ते 14 लाख भाविक आज दिवसभरामध्ये या ठिकाणी दर्शन करून जातील अशी अपेक्षा आहे.
पंढरपूर येथे आषाढी एकादशीचा पोलिसांच्या मार्फतीने जवळपास 500 अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि या यात्रेवरती यात्रा सुरळीत पार पडावी याच्यासाठी काही दुर्घटना घडू नये, चेन स्नॅचिंग वगैरे यासारखे प्रकार घडू नये, भक्तांना योग्य पद्धतीने दर्शन घेता यावं त्यासाठी व्यवस्थित बॅरिगेटिंग करण्यात आलेली आहे आणि गुन्हेगारांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन पेट्रोलिंग, 3 ड्रोनच्या मार्फतीने पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. तसेच जे भक्त येतील त्यांच्यासाठी यावर्षी एंट्री आणि एक्झिट हे वेगवेगळं केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे तसं नव्हतं, यावर्षी आम्ही त्यात सुधारणा केली आहे. त्यामुळे दर्शन घेण्यासाठी जास्तीत जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत दर्शन होतं.
नागरिकांना हेच आवाहन करत आहे की त्यांनी काही संशयास्पद दिसल्यास, काही संशयास्पद कोणी व्यक्ती दिसल्यास तर ते पोलिसांना कळवावं, अफवांवर विश्वास ठेवू नये आणि आपले मौल्यवान दागिने, वस्तू या सांभाळून ठेवाव्या. गर्दीच्या ठिकाणी अशा घटना होत राहतात.
सुनीता संपतराव शिंदे, आम्ही सावित्री शक्तिपीठाच्याच टीमचे सर्वजण आणि आज 5 वर्ष.
किती वर्षापासून येतात दर्शनाला? आता काय मागणं मागणार आहात पांडुरंगाकडे?
पांडुरंगाला एकच मागणं मागणार आहोत की जे आजची परिस्थिती आहे, जातीयवाद म्हणा काय जे चाललंय समाजामध्ये, हे थांबवावं. कारण विठ्ठलाने किंवा आजपर्यंतचे साधू संत होऊन गेले, समाजसुधारक होऊन गेले, त्यांनी तुम्हाला समतेचा संदेश दिलेला आहे आणि तो प्रत्येकाने पाळला पाहिजे, तर ते वारीचा अर्थ असेल, नाहीतर नाही.
नाव सांगा.
सुनीता संपतराव शिंदे.